लोकशाही सशक्त करण्यासाठी नागरिक म्हणून आपले कर्तव्य पार पाडणे अत्यंत आवश्यक आहे. मतदान हा लोकशाहीचा कणा असून प्रत्येक मतातून विकास, सुशासन आणि जनहिताची दिशा ठरते. याचे जाणीवेतून आमदार किशोर जोरगेवार यांनी चंद्रपूर शहरातील संमित्र शाळा येथील मतदान केंद्रावर सहपरिवार उपस्थित राहून आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदान करणे म्हणजे केवळ अधिकार नसून लोकशाहीप्रती असलेली जबाबदारी असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
खरं आहे की लोकशाहीतला आजचा हा परमपवित्र दिवस आहे. आज आपल्याला मिळालेला अमूल्य असा मताधिकाराचा प्रयोग आपल्या सर्वांना एक करायला मिळतो आहे. निश्चितपणे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, चंद्रपूरमध्ये निर्भयपणे मतदान करत विकासाच्या बाजूने आपलं जे कर्तव्य आहे, सत्सद्विवेक बुद्धीने सर्वांना बजावायचं असतं आणि मला याचा आनंद आहे की मी चंद्रपूर महानगरपालिकेकरता आज या ठिकाणी सहकुटुंब या ठिकाणी येऊन मतदान करतो आहे. दुःख एवढंच आहे की दरवेळेस अम्मासोबत असायची, यावेळेस अम्मासोबत नाही.